shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात संकष्टी चतुर्थीचे विशेष महत्त्व आहे. संकष्टीला प्रथम पूजनीय देवता श्री गणेशांची मनोभावे पूजा केली जाते. संकष्टी गणेश चतुर्थीला उपवास करून योग्य पद्धतीने पूजा केल्यास सर्व पापांचा नाश होतो आणि कुटुंबातील त्रास दूर होतात असे मानले जाते. माघ महिन्यातील संकष्टी चतुर्थी अनेक अर्थाने महत्त्वाची मानली जाते. काही ठिकाणी या संकष्टी चतुर्थीला द्विजप्रिया संकष्टी चतुर्थी असेही म्हटले जाते. प्रत्येक महिन्यात संकष्टी चतुर्थीचे व्रत अतिशय मनोभावे आचरले जाते. विविध कलांच्या आविष्काराने सर्वांशी खुला संवाद साधणारे आणि आपल्या सर्वांना आपलेसे वाटणारे दैवत म्हणजे गणपती बाप्पा. पराक्रमी असले तरी कोपिष्ट नाही, तेजस्वी असले तरी तापहीन असे हे दैवत. यामुळेच दैवत्व असलेले गणपती जवळचे आणि आपल्यातलेच वाटतात. गणेशांची शाश्वत भक्ती लाभण्यासाठी गणपती उपासक प्रत्येक महिन्यातील संकष्टी चतुर्थीला गणेशांचे व्रत करतात. गणपती बुद्धीची देवता आहे. गणपती ही वैश्विक देवता आहे. गणेश ही प्रेरणा देणारी देवता आहे. संकष्टी चतुर्थीचं हे व्रत कोणीही करू शकतं. प्रत्येक संकष्टीला गणेश भक्त आपापल्या परीने आणि पद्धतीने गणपती बाप्पांना भजत पूजत असतात. गणेश व्रतांमध्ये संकष्टी चतुर्थीचे व्रत सर्वोच्च आणि सर्वश्रेष्ठ मानले जाते. हे व्रत आचरल्यामुळे विघ्नहर्ता बाप्पा लवकर शुभफळ देतात अशी मान्यता आहे. यंदा माघ महिन्यात वद्य चतुर्थीला केले जाणारे संकष्टी चतुर्थीचे व्रत रविवार 16 फेब्रुवारी 2025 रोजी आहे. प्रत्येक महिन्यात येणाऱ्या संकष्टीचं महत्त्व हे वेगवेगळं असतं. या दिवशी श्री गणेश तत्व हे 1000 पटीने सक्रिय झालेलं असतं. त्यामुळे आपण केलेल्या सेवेचा, उपासनेचा आपल्याला कितीतरी पटीने लाभ होतो. या दिवशी काही प्रभावी सेवा व उपाय केल्याने आपल्या इच्छा मनोकामना पूर्ण होतात. आज या व्हिडिओमध्ये एक अतिशय प्रभावी उपाय मी शेअर करणार आहे. या उपायामध्ये उद्या रविवारी आलेल्या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी तुम्हाला घरामध्ये या एका झाडाचं पान आणायचं आहे. हे पान घरात आणल्याने 7 पिढ्याचं दारिद्र्य नष्ट होईल, कठीणातील कठीण इच्छेची पूर्तता होईल आणि घरामध्ये सुख समृद्धी येईल. बाप्पाच्या कृपेने सगळं काही तुमचं सुरळीत चालेल. तर हा उपाय कशा प्रकारे करायचा आहे, सकाळी ज्या झाडाचं पान आपल्याला आणायचं आहे त्या पानावरती कोणती सेवा करायची, नंतर त्या पानाचं काय करायचं, ही संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, संकष्टी चतुर्थी या नावातच तिचा अर्थ दडलेला आहे. सर्व संकट विघ्न दूर करणारी अशी तिथी आणि ही तिथी बाप्पांना समर्पित आहे. बाप्पांना विघ्नहर्ता म्हणतात आणि ते विद्येचे दैवता देखील आहेत.
त्यामुळे उद्याच्या दिवशी आपल्याला हा उपाय करायचा आहे, कारण बाप्पांना या दिवशी त्यांना प्रिय असलेल्या वस्तू अर्पण केल्या तर ते लवकर प्रसन्न होतात. म्हणूनच या एका झाडाचं पान आपल्याला आणायचं आहे आणि हा उपाय करायचा आहे. जर तुमच्या आयुष्यामध्ये खूप अडचणी असतील, समस्या असतील, जसं की तुम्ही खूप कष्ट करताय, मेहनत करताय, तरी देखील तुमच्या कष्टाला, मेहनतीला म्हणावं तसं यश मिळत नसेल, नशिबाची साथ मिळत नसेल, त्याचबरोबर तुमच्या मुलांविषयी काही समस्या आहेत, जसं की मुलं लहान असतील तर त्यांचं अभ्यासामध्ये मन न लागणं किंवा केलेला अभ्यास लक्षात न राहणं, हट्टेपणा करणं, घरातल्यांचं न ऐकणं. त्याचबरोबर काही मुलं खूप हुशार असतात, केलेला अभ्यास देखील त्यांच्या लक्षात राहतो, पण काही कारणास्तव त्यांना म्हणावं तसं त्यांच्या परीक्षेमध्ये यश मिळत नाही आणि त्यांची प्रगती होत नाही. मग हे जे काही अडथळे, जे विघ्न त्यांच्या मार्गामध्ये येतात किंवा जी ही नकारात्मकता त्यांच्या भोवती आहे ती दूर करण्यासाठी काही विशिष्ट तिथींना उपाय करावे. आधी सांगितल्याप्रमाणे बाप्पा हे विद्येचे दैवत आहे, त्यामुळे आपल्या मुलांविषयक असलेल्या समस्या दूर करण्यासाठी, त्याचबरोबर आर्थिक समस्या दूर करण्यासाठी, लक्ष्मी प्राप्तीसाठी देखील आपण हा उपाय करू शकतो. जर तुमच्या मागे काही शत्रुपीडा असेल, बघा बऱ्याचदा असं होतं की आपल्या आजूबाजूचे लोक आपल्याशी व्यवस्थित वागतात, पण त्यांच्या मनामध्ये आपल्याविषयी द्वेष, नकारात्मकता, हीन भावना, जळाऊपणा किंवा कटुता भरलेली असते. वरून जरी ते आपल्यावरती खूप प्रेम करतात असं दाखवत असले तरी देखील त्यांच्या मनामध्ये असलेल्या या गोष्टींमुळे आपली कुठेतरी प्रगती थांबते, नजर लागते. नजर दोषामुळे देखील अनेक अडचणी आपल्या आयुष्यात येतात आणि आपली प्रगती होत नाही. तर त्या ज्या काही अडचणी आहेत त्या दूर होण्यासाठी तुमच्या कठीणातील कठीण इच्छेच्या पूर्ततेसाठी हा उपाय जो आहे तो उद्या रविवारी आलेल्या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी तुम्ही करून बघा. पूर्ण श्रद्धेने मनोभावे हा उपाय केला तर निश्चितच तुम्हाला या उपायाचा लाभ होतो. तर आता हा उपाय करण्यासाठी आपल्याला पहाटे लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर घराची स्वच्छता वगैरे करून घ्यायची, त्यानंतर आंघोळ करायची आहे. आंघोळीनंतर आपल्याला सर्वप्रथम देवपूजा करायची आहे. देवपूजेमध्ये आपल्या देव्हाऱ्यात असलेल्या गणपतींच्या मूर्तीवरती आपल्याला अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना तुम्ही अथर्वशीर्षाचं पठण करा किंवा ओम गणगणपते नमः या मंत्राचा जप करत हा अभिषेक करू शकता. जलाभिषेक केलेलं पाणी मुलांना प्यायला द्यावं किंवा तुम्ही पाणी, पंचामृत आणि परत पाण्याचा वापर करून जर अभिषेक केला तर थोडं थोडं तीर्थ कुटुंबातील सर्व सदस्यांनी प्यायचं आहे. उर्वरित तीर्थ तुम्ही झाडाच्या मुळाशी टाकून देऊ शकता. त्यानंतर विधिवत बाप्पांचं पूजन करायचे, बाप्पांच्या आवडीच्या वस्तू त्यांना अर्पण करायच्या, ज्यामध्ये बाप्पांना गंध, अक्षदा, लाल रंगाचं जास्वंदाचं फूल, 21 दुर्वांची जुडी अर्पण करायची आहे. त्यानंतर गुळ खोबऱ्याचा नैवेद्य, धूप दीप ओवाळून तुम्हाला बाप्पांची आरती करायची आहे. एवढ्या सगळं करून झाल्यानंतर मग तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आपल्या हिंदू धर्मात असे मानले जाते की निसर्गाच्या प्रत्येक कणात देव वास करतो आणि झाडे, वनस्पती हे निसर्गाचाच एक भाग आहे. शतकानुशतकं हिंदू धर्मात झाडं वनस्पतीची पूजा करण्याची प्रथा आहे.
झाडांना येणारी फुलं, पानं देवी देवतांना अतिशय प्रिय आहेत. त्यातलंच एक झाड म्हणजे जास्वंदाचं. जास्वंदाचं फूल बाप्पांना अतिशय प्रिय आहे. त्याशिवाय बाप्पांची पूजा ही अपूर्ण आहे. त्यामुळेच आपल्याला जास्वंदाच्या झाडाचं हे पान आपल्याला घ्यायचं आहे. हे पान घेत असताना चांगलं पाहून घ्यायचं आणि कुठेही तुटलेलं फुटलेलं घ्यायचं नाही. हे पानासोबतच आपल्याला जास्वंदाच्या झाडाची काडी देखील घ्यायची आहे. पान घरात आणल्यानंतर ना तुम्हाला ते स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. आता ह्या पानावरती आपल्याला आपली इच्छा लिहायची आहे. त्यासाठी थोडंसं कुंकू ओलं करायचं आहे आणि या कुंकवाने आपण जी झाडाची काडी घेतलेली आहे त्या काडीने आपल्याला या पानावरती आपली इच्छा लिहायची आहे. अगदी एका शब्दामध्ये इच्छा लिहू शकता. जसं की तुम्हाला कर्जातून बाहेर पडायचं आहे तर कर्जमुक्ती, नोकरीसाठी तुम्ही प्रयत्न करताय तर नोकरी प्राप्ती व्हावी, लक्ष्मी प्राप्ती, धनप्राप्ती यासारख्या अनेक इच्छा तुम्ही या पानावरती लिहू शकता. मुलांसाठी लिहित असाल तर मुलांना यश मिळावं यासाठी तुम्ही इच्छा लिहू शकता. त्यानंतर तुम्हाला एक प्लेट घ्यायची आहे. या प्लेटवरती कुंकवाने स्वस्तिक हे शुभचिन्ह काढायचं आहे. स्वस्तिकमध्ये 4 बिंदू, साईडला 2 उभ्या रेषा द्यायच्या आहेत आणि त्यावरती थोडेसे मुठभर तांदूळ पसरून घ्यायचे आहेत. तांदूळ कधीही पांढरे ठेवू नये. त्यावरती हळदी कुंकू अर्पण करायचं आणि त्यावरती हे पान ठेवायचं. पानाचं देठ हे बाप्पांकडे करायचं आहे. पानाला तुम्हाला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. त्यानंतर या पानावरती तुम्हाला एक जास्वंदाचं फूल आणि दुर्वांची 21 दुर्वांची एक जोडी ठेवायची आहे आणि यासमोर आपल्याला एक सेवा करायची आहे, ज्यामध्ये आपल्याला एक वेळा अथर्व शीर्षाचं पठण करायचं आहे. त्याचबरोबर एक वेळा संकटनाशक स्तोत्राचं पठण करायचं आहे. त्यानंतर जपमाळ हातामध्ये घेऊन आपल्याला 108 वेळा ओम गणगणपते नमः या मंत्राचा जप करायचा आहे. एवढी सेवा करून झाल्यानंतर ते पान आपल्याला सकाळी हा उपाय केल्यानंतर संध्याकाळपर्यंत तसंच देवघरासमोर ठेवायचं आहे. संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेस देवघरासमोरील दिवा, धूप, अगरबत्ती लावल्यानंतर तिथून ते पान तुम्हाला उचलायचं आहे. त्या पानावरती आपण या पानाखाली ठेवलेल्या अक्षदा ज्या आहेत त्यातील 21 तांदळाचे दाणे पाहून घ्यायचे आहेत. कुठेही तुटलेले फुटलेले नसावेत. अखंड असे 21 तांदळाचे दाणे ठेवायचे आहेत. शिवाय आपण जे जास्वंदाचं फूल आणि दुर्वांची जोडी ठेवलेली होती ते देखील या पानावरतीच ठेवायचं. त्यानंतर एक लाल रंगाचा धागा घ्यायचा. या धाग्याने त्या पानाला गुंडाळायचं आहे आणि हे पान घेऊन आपल्याला जवळच असलेल्या श्री गणेशांच्या मंदिरामध्ये जायचं आहे. मंदिरामध्ये का? कारण घरापेक्षा कितीतरी जास्त पटीने मंदिरांमध्ये सकारात्मकता असते, पावित्र्य असतं. म्हणून जवळ असलेल्या बाप्पांच्या मंदिरात जायचं. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी साहजिक आहे गर्दी असणार आहे. त्यामुळे तुम्ही बाप्पांचं दर्शन वगैरे घेतल्यानंतर तिथे असलेल्या पुजाऱ्यांच्या हातातून हे पान तुम्हाला बाप्पांच्या चरणी अर्पण करायचं आहे. त्यानंतर या पानामध्ये ठेवलेले तांदूळ जे आहेत थोडेसे तांदूळ त्या पुजाऱ्यांना तुम्हाला द्यायला सांगायचे. ते तांदूळ घेऊन तुम्हाला घरी यायचं आहे. बाकीच्या वस्तू तुम्हाला बाप्पांच्या चरणी अर्पण करायच्या आहेत, त्या वापस आणायच्या नाहीत. आता हे तांदूळ आणल्यानंतर तुम्हाला या तांदळाचं काय करायचं?
तर पहा, यातील काही तांदूळ जे आहेत, जिथे तुम्ही तुमचे तांदूळ भरून ठेवता, जो तुमचा तांदळाचा डबा आहे त्या तांदळाच्या डब्यामध्ये तुम्हाला हे तांदूळ टाकायचे आहेत. अगदी 2 ते 3 दाणे टाकले तरीही चालतील. त्याचबरोबर उर्वरित तांदूळ जे आहेत त्यासाठी तुम्हाला एक लाल रंगाचं कापड घ्यायचं, त्यामध्ये तुम्हाला तांदूळ ठेवायचे आहेत आणि त्याची गाठ बांधून एक पोटली तयार करायची आहे. ही पोटली जी आहे ती तुम्ही नोकरी व्यवसायाच्या ठिकाणी किंवा तुम्ही अगदी तुमच्या पर्समध्ये, घरातील तिजोरीमध्ये ठेवू शकता. ही पोटली तुम्ही घरामध्ये तुमच्या जवळ बाळगल्याने तुमच्या धनाविषयक ज्याही समस्या आहेत त्या दूर होतात. तांदळाच्या डब्यामध्ये आपण थोडेसे तांदूळ टाकल्याने आपल्या घरामध्ये धनधान्याची कधीही कमतरता भासत नाही. आणि या उपायामुळे काय होतं की आपल्या आयुष्यातील दुःख दारिद्र्य नष्ट होऊन कठीणातील कठीण इच्छेची पूर्तता ही होते. गणपती बाप्पा विघ्नहर्ता, संकट दूर करणारे, मनोकामना पूर्ण करणारे असे देवता आहेत. मनोभावे श्रद्धेने जो भाविक त्यांची आराधना करतो, त्यांना आवाहन करतो, इच्छा मनोकामना पूर्तीसाठी या दिवशी उपाय करतो, त्याच्या निश्चितपणे इच्छा पूर्ती होते, मनोकामना पूर्ण होतातच. असा हा प्रभावी उपाय उद्या रविवारी आलेल्या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी तुम्हाला करायचा आहे. आणि तुमच्या जर एकापेक्षा अधिक इच्छा असतील, तुम्हाला 2 इच्छा लिहायच्या असतील तर त्यासाठी तुम्हाला 2 पानं अशीच घ्यायची आणि 2 इच्छा लिहून तुम्हाला ती 2 पानं बाप्पांच्या चरणी अर्पण करायची आहे. तर चला, याबरोबरच आजचा हा व्हिडिओ मी इथं एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, थोडा जरी हेल्पफुल वाटला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. shreeswamisamarth.